शेत जमिनीच्या खरेदी विक्रीच्या दस्त नोंदणीमध्ये शेतरस्त्याचा समावेश बंधनकारक करा. शेतरस्त्याच्या नोंदी सातबाराच्या इतर हक्कात करा. आमदार अभिमन्यू पवारांची महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे मागणी. शेतीची खरेदी विक्री व्यवहार किंवा वाटणी करताना शेतरस्त्याबाबत स्पष्टता केली गेली नसल्यामुळे गावोगावी शेतरस्ते हे भांडणाचे केंद्र बनले आहे. शेत तिथे रस्ता अभियानामुळे हा प्रश्न औसा मतदारसंघात बऱ्यापैकी मार्गी लागला असला तरी संपूर्ण राज्यातील शेतरस्त्याशी निगडीत प्रकरणे मार्गी लावायची असतील तर काही धोरणात्मक सुधारणा करण्याची गरज आहे. त्यामुळेच शेतीची खरेदी विक्री करताना किंवा वाटणी करताना दस्त नोंदणीमध्ये शेतरस्त्याचा उल्लेख करणं बंधनकारक करावं, तसेच शेतरस्त्याची नोंद सातबाऱ्यावर इतर हक्कात करावी या मागण्यांसाठी आमदार अभिमन्यू पवार मागच्या 4 वर्षांपासून सातत्यपूर्ण पाठपुरावा करत आहे. याच विषयासंदर्भात दिनांक 8 जानेवारीला राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांची भेट घेऊन या संदर्भात निर्णय करण्यासाठी संबंधित विभागांच्या प्रमुख अधिकाऱ्यांची बैठक बोलावण्याची मागणी त्यांनी केली आहे. या मागणीनुसार 16 जानेवारी रोजी या संदर्भात बैठक आयोजित करण्यात आल्याची माहिती आमदार अभिमन्यू पवार यांनी दिली आहे. शेतीला जाणे येण्यासाठी नकाशावरील वहिवाटीची तसेच महसूल विभागाने आदेशित केलेली रस्ते अडवण्याचे तसेच नवीन शेतरस्ते मागणीची प्रकरणे पाहता आणि शेतरस्ते ही शेतीची मूलभूत गरज असल्याने शेतजमिनीच्या खरेदी विक्रीच्या दस्त नोंदणीमध्ये शेतरस्त्याचा समावेश बंधनकारक करणे व शेतरस्त्याच्या नोंदणी सातबारा इतर हक्कात करणे, मामलेदार कायदा आणि 143 कलममध्ये सुधारणा करणे, शेतरस्त्यांना क्रमांक देणे आणि दर्जा देणे, शेतरस्त्यांच्या देखभाल व दुरुस्तीसाठी निधीची तरतूद करणे याबाबत आमदार अभिमन्यू पवार यांनी केलेल्या मागणीच्या अनुषंगाने तसेच विधानसभेत लक्षवेधीच्या चर्चेच्या अनुषंगाने तत्कालीन महसूल मंत्री अध्यक्षतेखाली दिनांक 31 जानेवारी 2024 रोजी महसूल व वन विभाग, अप्पर मुख्य सचिव, नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रण महाराष्ट्र राज्य व इतर विभागाच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आढावा बैठक आयोजित करून सदरील नोंदी करणे आणि महसूल मामलेदार कायदा आणि कलम 143 मध्ये आवश्यक बदल करण्याबाबत तसेच शेतरस्त्यांना दर्जा आणि क्रमांक देऊन त्यांच्या देखभालीसाठी निधीची तरतूद करणे या विषयासंदर्भात दिनांक 8 जानेवारीला आमदार अभिमन्यू पवार यांनी राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांची भेट घेऊन या संदर्भात निर्णय करण्यासाठी संबंधित विभागांच्या प्रमुख अधिकाऱ्यांची बैठक बोलावण्याची मागणी केली. या मागणीनुसार 16 जानेवारी रोजी या संदर्भात बैठक आयोजित करण्यात आली आहे. तर अप्पर तहसील कार्यालयात पदनिर्मितीची मागणी. नव्याने मंजूर किल्लारी अप्पर तहसीलदार कार्यालयासाठी शिपाई या एका पदाची तर कासार सिरसी अप्पर तहसीलदार कार्यालयासाठी आणखीन 3 पदांची निर्मिती करण्याची मागणी यावेळी आमदार अभिमन्यू पवार यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे केली असता या संदर्भात प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना महसूल अतिरिक्त मुख्य सचिव यांना दिल्या आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.